कल्याण लोकसभेत के जी टू पी जी शिक्षणाच्या सुविधेसाठी खासदार डॉक्टर Shrikant shinde आग्रही. अंबरनाथमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, U P S C, M P S C प्रशिक्षण केंद्र सुरू. कल्याण आणि अंबरनाथमध्ये टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेडच्या माध्यमातून कौशल्यवर्धन केंद्र सुरू होणार. KalyanLokSabha मतदारसंघात के जी टू पी जी अशा सर्व प्रकारच्या शिक्षणाची सुविधा उपलब्ध असावी यासाठी खासदार डॉक्टर Shrikant Eknath Shinde हे सातत्यानं प्रयत्नशील असतात. यातूनच अंबरनाथ शहरातील वैद्यकीय महाविद्यालय, U P S C M P S C प्रशिक्षण केंद्र यासोबतच टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेडच्या माध्यमातून कौशल्य विकास केंद्र असे अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प मतदारसंघात खासदार Shrikant shinde यांनी राबवले. याचा विद्यार्थ्यांना मोठा फायदा होतोय. अंबरनाथ शहरात शासनानं ठाणे जिल्ह्यातील पहिल्या वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी दिली असून त्यासाठी अंबरनाथ शहरातील लोकनगरी परिसरातला भूखंड देण्यात आलाय. या ठिकाणी सध्या मेडिकल कॉलेजचं बांधकाम सुरू झालं असून दुसरीकडे यंदाच्या वर्षापासूनच मेडिकल कॉलेजचे प्रवेश सुरू करण्यात आले. सुरुवातीला अंबरनाथ पालिकेच्या सुविधा भूखंडावर उभारलेल्या हॉस्पिटलच्या इमारतीत तात्पुरत्या स्वरूपात हे मेडिकल कॉलेज सुरू करण्यात येणार आहे. या मेडिकल कॉलेजमुळे अंबरनाथमधील आणि ठाणे जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना फायदा होईल. राज्य शासनातर्फे विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रशिक्षण देण्याबरोबरच त्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिले जात आहेत. याच अनुषंगानं खासदार डॉक्टर Shrikant Eknath Shinde यांच्या पुढाकारानं KalyanLokSabha मतदारसंघातील कल्याण आणि अंबरनाथ या दोन शहरांमध्ये टाटा टेक्नॉलॉजी लिमिटेडच्या माध्यमातून कौशल्यवर्धन केंद्र उभारण्यात येणार आहे. औद्योगिक उत्पादनाला चालना देण्यासाठी या प्रकल्पांमध्ये दरवर्षी अंदाजे सात हजार विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देऊन औद्योगिक क्षेत्रातील खाजगी कंपन्यांमध्ये रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहेत. या प्रकल्पामुळे शहरातील विद्यार्थी तसंच सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना फायदा होणार असून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होईल. यासोबतच युपीएससी आणि एमपीएससी परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांच्या यशाची टक्केवारी वाढावी आणि याचा अंबरनाथ तसंच ठाणे जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा या हेतूनं खासदार डॉक्टर Shrikant Eknath Shinde यांच्या संकल्पनेतून अंबरनाथमध्ये युपीएससी एमपीएससी प्रशिक्षणार्थी केंद्र उभारण्यात आलंय. शंभर विद्यार्थी क्षमता असलेल्या या केंद्रात राज्य सरकारच्या प्रशासकीय व्यावसायिक शिक्षण संस्थेमार्फत प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. तर शासनाकडूनच कुशल आणि तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं जातं. या केंद्राचा परीक्षार्थींना मोठा फायदा होतोय. खासदार डॉक्टर Shrikant shinde यांच्या व्हिजनमुळे कल्याण लोकसभेत हे वेगळे प्रकल्प उभे राहिले असून त्याचा विद्यार्थ्यांना मोठा फायदा होतोय.